INDIA TIMES NEWSमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. 5 जून हा दिवस शिवसेनेचे उपशहर प्रमुख तसेच शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांचे कट्टर समर्थक मिलिंद गान यांचा वाढदिवस. त्याच अनुषंगाने मिलिंद गान यांच्या वाढदिवसानिमित्त नवरेनगर येथील त्यांच्या जनसंपर्क कार्यालयात छोटेखानी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मिलिंद गान यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या पत्नी तथा शिवसेना महिला आघाडीच्या उपशहर संघटक चंदाताई गान तथा संपूर्ण परिवार तसेच आप्तेष्ट नातेवाईक तथा मित्रपरिवार यांच्या माध्यमातून हिंदू संस्कृतीप्रमाणे त्यांचे औक्षण करण्यात आले. तसेच सदर कार्यक्रमासाठी विशेष अतिथी म्हणून विशेष निमंत्रित असणारे त्यांचे राजकीय गुरु तसेच शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत मिलिंद गान यांच्या हस्ते केक कापत सदर वाढदिवस मोठ्या आनंदात तसेच जल्लोषपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. सदर प्रसंगी शिवसेना शहर शाखेचे पद्माकर दिघे, अरविंद मालुसरे, राजू शिर्के, संजय गावडे, नितीन, ॲडव्होकेट अमोल वाजे, राजेश कदम आदी मान्यवरांनी विशेष उपस्थिती लावली. मिलिंद गान यांच्या हस्ते त्यांचे राजकीय गुरु तथा माजी नगराध्यक्ष अरविंद वाळेकर यांचा शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला. माजी नगराध्यक्ष अरविंद वाळेकर यांनी मिलिंद गान यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत त्यांचे अभिष्ट चिंतन केले. तसेच त्यांच्या पुढील राजकीय तसेच सामाजिक वाटचालीबाबत त्यांना शुभेच्छा देखील दिल्या. तसेच मिलिंद गान यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना शहर शाखा, आप्तेष्ट नातेवाईक, मित्रपरिवार आदी मान्यवरांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावत त्यांच्याच माध्यमातून आणलेले विविध केक कापत मिलिंद गान यांचा वाढदिवस मोठ्या आनंदात तसेच जल्लोषपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. Bureau report, India Times News.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
आज आमचे नवरेनगरचे परमप्रिय मित्र आणि अंबरनाथ शहराचे शिवसेनेचे उपशहरप्रमुख मिलिंद गान यांचा 50वा वाढदिवस अतिशय आज 50वा वाढदिवस आहे म्हणून उत्साहाने साजरा झाला आणि ते नेहमीच या भागात लोकांच्या, नागरिकांच्या नवरेनगरमधल्या सुखदुःखात उपस्थित असतात, म्हणून आज संपूर्ण नवरेनगरमधील नागरिक आज त्यांच्या वाढदिवसाला उपस्थित होते आणि त्यांनी मिलिंद गान यांना त्यांच्या भावी आयुष्यासाठी सर्वांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. आमचे लाडके शहर प्रमुख अण्णासाहेब त्यांनीसुद्धा येऊन मिलिंद गान यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. मी आज 50व्या वाढदिवसानिमित्त मिलिंदला त्याच्या पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा शिंतो आणि असेच चांगलं काम त्यांच्या हातून घडो आम्ही शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो.
सन्माननीय मिलिंद गान यांचा आज वाढदिवस. माझे परममित्र आहेत, ते शिवसेनेचे उपशहर प्रमुख आहेत. मी त्यांना शिवसेना शहर शाखेतर्फे तसेच माझ्या विभागातर्फे, माझ्या परिवारातर्फे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
नवरेनगरचे उपशहर शिवसेना शहर शाखेचे उपशहर प्रमुख श्री मिलिंद गान, आम्ही त्यांच्या वाढदिवसानिमित्त इथे आलो होतो. बघताना असं वाटत होतं की 5-25 लोक किंवा 50 लोक असतील, परंतु सगळा नवरेनगर इथे ओसंडून वाहतोय. याच्यावरून त्यांच्या कार्याची पावती इथे आपल्याला सगळ्यांना मिळाली. शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना अक्षरशः त्यांच्या काम कस लागली होती, परंतु एवढी सगळी गर्दी सोयीपुरतीने येऊन त्यांचा वाढदिवस साजरा केला हे पाहता मला तर विश्वास वाटतो येणाऱ्या आगामी निवडणुकीत ते नगरसेवक तर होतीलच, पण त्याबरोबर आपल्या कार्याचा ठसा उमटवून अंबरनाथमध्ये एक विशिष्ट स्वतःचा याचे असे कार्यसम्राट सभापती पण होत अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आज हा माझा वाढदिवस इथे सर्व कार्यकर्ता पदाधिकारी शहर शाखेच्या वतीने जो साजरा करतायत तो जल्लोष म्हणजे हे खासदार श्रीकांत एकनाथ शिंदे वाढदिवस न करता आम्ही आज सर्व कार्यकर्ते त्यांच्या निवडणुकीत मिळालेल्या भरघोस मतांनी त्यांचा जो विजय झालेला आहे, त्याचा हा जल्लोष आम्ही इथे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते करतो. नवरेनगरमधील महिला आघाडी कार्यकर्ते यांनी साहेबांच्या प्रचारासाठी 42 डिग्रीपर्यंत तापमान असताना सुद्धा त्यांनी प्रचार केला. त्यांची नेहमी कार्यकर्त्याची, महिला आघाडीची आणि शहर शाखेची मला साथ असते. तसेच आमचे शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांनी दिलेला आदेश जो आम्हाला मिळतो तो आम्ही शहर शाखेच्या वतीने नेहमी चांगलं काम जे पण आमच्या खांद्यावर काम पडतो ते काम आम्ही त्यांच्या आदेशाने पूर्ण करतो. तर आमच्या मनीषा ताई, माजी नगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर, निखिल वाळेकर यांच्या पूर्ण आदेशानुसार आम्ही नेहमी या वार्डामध्ये, नवरेनगर या विभागामध्ये जे जे काम त्यांनी आम्हाला सांगितलं शहर शाखेच्या वतीने नेहमी करत असतो. आणि खासदार साहेब आमचे निवडून आलेत, मी त्यांना आमच्या सर्व पदाधिकारी, शहर शाखे आणि माननीय श्री शहरप्रमुख अरविंद वाळेकर यांच्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो आणि ते मंत्री व्हावे संसदमध्ये जाऊन अशी मी गणपती चरणी प्रार्थना करतो. आणि त्यांनी दिलेल्या मला आजच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा, शहर शाखेच्या ज्या शुभेच्छा, खासदारांच्या ऑफिसमधून शुभेच्छा, या सर्व शुभेच्छा स्वीकारतो. आणि या जल्लोषामध्ये, वाढदिवसाच्या वातावरणामध्ये माझे सहकारी नवरेनगरचे पदाधिकारी, नवरेनगरचे सर्व लोक आणि ज्यांनी सर्वांनी खासदार साहेबांना जी वोटिंग केली त्यांचे सर्वांचे परत एक मनपूर्वक आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक मिनिट.